शासनाची निवडणुका येताच मोठी घोषणा, लाडक्या बहिणींच्या ई केवायसी प्रक्रियेला स्थगिती, पुन्हा एकदा सरसकट पैसे मिळणार. विधानसभेच्या निवडणुकीच्या कार्यकाळात स्रोत सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि त्यानंतर अर्ज केलेल्या सर्वच सरसकट महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले. निवडणुका संपताच आणि मोठा खर्च या प्रक्रियेत काही निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना बघायला बघायला जे झाले. उदाहरणार्थ चारचाकी वाहनधारक महिला, केंद्र व राज्य सरकारच्या अन्य योजनांचे लाभ घेणाऱ्या महिला आणि सरकारी कर्मचारी तसेच एकाच कुटुंबातील अनेक लाभार्थ्यांना बाहेर ठेवण्यात आली. परंतु त्यानंतर नाराजी वाढली. त्यातच आता सर्वच महिलांसाठी ई के वाय सी प्रक्रिया सक्तीची केली. त्यामुळे उरल्या सुरल्या महिलांदेखील पसरलेली जी आहे. आता प्रक्रियेस कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलांचा शोध सुरू झाला.
तर लाखांहून.
अंदाजे अधिक महिलांना अपात्र ठरवले जाऊ शकते भीती व्यक्त केली आहे. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी प्रक्रियेला काही काळासाठी स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या पात्र असणाऱ्या सरसकट सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यात, महिलांच्या खात्यात जे आहे आता पुढील हप्ते जे आहे पैसे येणार आहेत. त्यामुळे ऐन दिवाळी मै दिवाळीच्या सणानिमित्त महिला पुन्हा एकदा खुश झाले आहे. महिलांना तुम्हाला जर तुम्ही अपात्र ठर ठरवण्यात येत असाल तरीही तुम्हाला पुढील हप्ते चालू राहणार आहे, कारण की ही स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पात्र असो किंवा अपात्र यांनासुद्धा हा पंधराशे रुपयाचा लाभ कंटिन्यू मिळत राहणार आहे. जशा निवडणुका संपतील तशी के वाय सी अट पुन्हा चालू होणार आहे. के वाय सीमध्ये जे अट रद्द झाली आहे, ज्या महिला रद्द झाल्या आहे, के वाय सीमधून कट झाल्या आहे, अशा महिलांना पुढील हप्ते मिळणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी अशी न्यूज चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.